अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी अश्विनी. स्वागत आहे सर्वांचं स्वामी माऊली चॅनलमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण आता अविधवा नवमी म्हणजेच नवमीसुद्धा आपण त्याला म्हणतो. तर या दिवशी आपल्याला काय सेवा करायची आहे किंवा त्यासोबतच अविधवा नवमी यावर्षी दोन हजार पंचवीस या साली कोणत्या तिथीला आलेली आहे हे सुद्धा आपण जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा आणि तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओला हाईपसुद्धा करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, भाद्रपद वद्य पंधरवाडा हा भाद्रपद पक्ष किंवा पितृपक्ष वा महालय म्हणून संबोधला जातो. हे जे पंधरा दिवस असतात तर या दिवसांमध्ये आपल्याला आपल्या पूर्वजांच्या स्मरणार्थ तर्पणाचे दिवस असतात. या दिव यावेळेस या दिवशी आपल्याला त्यांना तर्पण क द्यायचे असते. तर्पण करणे म्हणजे काय? तृप्त करणे, संतुष्ट करणे आणि स्मरण करणे म्हणजेच शुद्ध भावनेने, श्रद्धेने त्यांची आठवण काढणे, आपल्या पूर्वजांचे स्मरण करणे. हे जे दिवस असतात हे आपल्याला चैतन्य देण्यासाठी, आदर्श जोपासण्यासाठी व जगण्याची नवी उमी उर्मी देण्यासाठी आवश्यक असतात. बघा, पितृपक्ष हा एक संस्कार धर्म असतो. या वेळेमध्ये सूर्य कन्या राशीत असतो आणि त्यावेळी आपली पित्रे जे असतात ते मृत्यूलोकी आपल्या कुटुंबियाच्या घरी वास करण्यास येत असतात अशी समजूत आहे. त्यामुळे या काळ काळामध्ये आपण त्यांचे स्मरण करणे, त्यांना त्यांचे श्राद्ध करणे, त्यांना त्यांचे तर्पण करणे ह्या विधी ज्या आहेत त्या आपण करायला पाहिजे. बघा, या कालावधीमध्ये ज्यांनी आपले पालनपोषण केले, आपल्या उत्कर्षासाठी स्वार्थत्याग केला, संस्कार घडविले, अशा या पितरांबद्दल आदराची भावना ठेवून आपल्याला त्यांच्यासाठी दानधर्म करायचा असतो, सत्कर्म करायचे असतात. हेच या श्राद्ध धर्माचे औचित्य आहे. आपल्या पितरांना पितरांचे श्राद्ध करण्याच्या निमित्ताने आपण अनाथ, दुर्बल घटकांना, मूकजीवांना किंवा एखाद्या गरीब व्यक्तींना जेवू खाऊ घालायचे आहे, त्यांना अन्नदान करायचे आहे किंवा वस्त्रदान आपण करायचे आहे. आता बघा, श्राद्धामध्ये येते ते हिरण्य श्राद्ध, चटावरील श्राद्ध, त्यासोबतच अविधवा नवमी, सर्व पितृ अमावस्या, त्यासोबतच मातामह श्राद्ध म्हणजे अश्विनातील प्रतिपदेला आई वडिलांचे श्राद्ध केले जाते, यालाच आपण मातामह श्राद्ध असे म्हणतो. तर आता यामध्ये अविधवा नवमी ही कधी आहे, कोणत्या तिथीला आहे हे आपण जाणून घेऊ. तर बघा, यावर्षी अविधवा नवमी किंवा अवध नवमी ही सोमवार दिनांक पंधरा सप्टेंबर या रोजी असणार आहे. तर या कालावधीमध्ये आपल्याला अविधवा नवमी जी आहे तर ती आपल्याला या दिवशी करायची आहे. बघा, पितृपक्षाच्या पंधरा दिवसाचा जो कालावधी असतो तो आपल्या पूर्वजांना समर्पित असतो. हा जो पंधरवाडा असतो या पूर्ण पंधरवाड्यामध्ये आपण आपल्या पूर्वजांचे स्मरण करत असतो, त्यांना तर्पण देत असतो.
संपूर्ण पंधरा दिवसाच्या पितृपक्षाच्या कालावधीमध्ये नवव्या दिवशी येते, तर ती म्हणजे अविधवा नवमी, ज्याला आपण आई नवमी श्राद्ध देखील म्हणतो. तर बघा, अविधवा नवमी म्हणजे काय? एखादी स्त्री सवाष्णीस वारली असेल व तिला मुलगा असेल तर या दिवशी तिचे स्मरण करून तिच्या नावाने एका सवाष्णीला जेवायला सांगायचे असते. यालाच आपण अविधवा नवमी असे म्हणतो. वडील हयात असेपर्यंत मुलाने ही अविधवा नवमी करावी. यानंतर मुलांनी ती पुढे करू नये. या दिवशी सवाष्णीला बोलवून तिला भोजन व दक्षिणा द्यायची असते. खणा नारळाने तिची ओटीसुद्धा भरायची असते. सवाष्णी जर आपल्याला मिळाली नाही तर एखादं केळीचं पान घ्यायचं आणि केळीच्या पानावरती किंवा मग पत्रावळी घ्यायची. पत्रावळीवरती आपल्याला स्वातंत्र्य अन्न वाढून जसे आपण एखाद्या सवाष्णीला वाढतो अगदी त्याप्रमाणेच आपल्याला सर्व पदार्थ जे आहेत ते एका पत्रावळीवर किंवा केळीच्या पानावरती वाढायचे आहे आणि त्यानंतर ते गाईला खाऊ घालायचे आहे. ते जे पान आहे त्या पानावरतील सर्व अन्न जे आहे ते आपल्याला गाईला खाऊ घालायचे आहे. त्याचप्रमाणे गाईला आपण हळदी कुंकूसुद्धा लावायचे आहे आणि जेवणापूर्वी देवापुढे जी आहे ती दक्षिणासुद्धा आपल्याला ठेवायची आहे. तर अशा प्रकारची अविधवा नवमी आपण या सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी या दिवशी करायची आहे. बघा, हा सण अशा विवाहित महिलांना समर्पित आहे ज्यांचे पतीपूर्वी मृत्यू झालेले असते, निधन झालेले असते. म्हणूनच अविधवा नवमी हा विधुरांच्या नंतरचा दिवस आहे. बघा, पितृपक्षामध्ये अविधवा नवमी ही नवमी तिथीला केली जाते. पितृपक्षातील नवमी तिथीला महिलांसाठी अविधवा नवमीचे विधी ज्येष्ठ पुत्राने करायचे असतात. जे महिलाचा जो मोठा मुलगा असतो तर त्या मुलाने हा जो विधी आहे तो करायचा असतो. मृत महिलाच्या आत्म्याला शांती मिळावी आणि मुक्ती मिळावी यासाठी या दिवशी नियमित तर्पण आणि पिंडदानाचे श्राद्ध देखील केले जाते. तसेच अविधवा नवमीला ब्राह्मण आयोजन देखील केले जाते. भोजन केल्यानंतर ब्राह्मणांना यथाशक्ती आपल्याला दक्षिणा द्यायची आहे आणि मध्ये आपल्याला साडी, ब्लाऊज पीस, कुंकू, आरसा आणि फुले, त्याचप्रमाणे जे काही आपले जे सामान असते, शृंगाराचे सामान असते, बांगड्या वगैरे, तर ते सगळं आपल्याला ओटीचं सामान आहे ते आपल्याला यांना द्यायचं आहे. त्याचप्रमाणे बघा, काही प्रदेशांमध्ये अविधवा नवमीला सामान्यतः श्राद्धविधी केला जात नाही. श्राद्ध बऱ्याच ठिकाणी केलं जात नाही. त्या त्याऐवजी विवाहित महिलेच्या आत्म्याला भोजन अर्पण केले जाते, म्हणजे भोजन दिले जाते. त्याचप्रमाणे काही ठिकाणी अविधवा नवमीला लोक अविध संकल्प करत असतात, संकल्प श्राद्ध करत असतात. तर काही लोक या दिवशी फक्त सामान्य श्राद्धविधी करत असतात. आता प्रत्येक ठिकाणी वेगवेगळी पद्धत आहे. आपल्याकडे ज्या पद्धतीने अविधवा नवमी केली जात असेल त्याच पद्धतीने आपण ही नवमी करायची आहे. त्याचप्रमाणे अविधवा नवमीचे महत्त्व काय हे आपण जाणून घेऊया. बघा, अविधवा या शब्दाचा अर्थ विधवा किंवा सुमंगली नाही.
मृत महिलांसाठी अविधवा नवमीचे विधी सुमंगली म्हणून केले जातात. या विधीमुळे विवाहित महिलेच्या मृत्यूनंतर तिच्या आत्म्याला शांती मिळावी आणि तिच्या संततीवर आशीर्वाद प्राप्त व्हावा यासाठी ही अविधवा नवमी केली जात असते. बघा, हिंदू शास्त्रानुसार पती जिवंत असेपर्यंत अविधवा नवमी ही पाळली जात असते. मात्र वडिलांच्या मृत्यूनंतर हा विधी पाळला जाऊ नये म्हणूनच अविधवा नवमी श्राद्धकर्म हे फक्त महिलांसाठी, महिला पूर्वजांसाठीच केले जाते. जर कोणत्याही कारणास्तव आपल्याला एखाद्या व्यक्तीने अविधवा नवमी विधी करणे जर जमले नाही, शक्य झाले नाही तर तर ते आपण श्राद्ध महालयाला करायचे असते. तर बघा, यावर्षी दोन हजार पंचवीसमध्ये अविधवा नवमी ही आपण सोमवार दिनांक पंधरा सप्टेंबर या दिवशी करायची आहे. बघा, असं म्हटलं जातं की पितृपक्षात आपले जे पूर्वज आहे ते पितृलोकातून पृथ्वीवर येत असतात, त्यामुळे त्यांच्या शांतीसाठी धार्मिक विधी केले जातात आणि हा अविधवा नवमी हा त्यातलाच एक महत्त्वाचा विधी आहे जो आपण नवमीच्या तिथीला करायचा असतो. बघा, सध्या पितृपक्ष हा सात तारखेपासून सात सप्टेंबरपासून सुरू झालेला आहे. दरवर्षी भाद्रपद महिन्याच्या शुक्ल पक्षातील पौर्णिमेपासून हा पंधरा दिवसाचा काळ सुरू होतो. या दरम्यान पितरांच्या आत्म्याला शांती मिळावी आणि आपल्याला त्यांचा आशीर्वाद मिळावा यासाठी आपण विविध उपाय किंवा मंत्र स्तोत्र यांचे पठण करत असतो. आपल्या पितरांच्या आत्म्याला शांती मिळावी यासाठी आपण बऱ्याच अशा सेवा करत असतो. असं म्हटलं जातं की पितृपक्षात आपले पूर्वज आपल्याला आशीर्वाद देतात आणि यासाठीच आपल्याला आपल्या पूर्वजांच्या आत्म्याला शांती मिळावी यासाठी आपल्याला आपल्या पूर्वजांचे स्मरण करायचे असते, श्रद्धेने त्यांची आठवण काढायची असते, तर्पण करायचे असते. हे सर्व विधी आपल्याला या श्राद्ध पक्षात करायचे असतात. बघा, अवेहपणी म्हणजे सौभाग्य असताना मरण आले असता त्या स्त्रीची मरणोत्तर गणना सधवा म्हणून होते. कालांतराने जेव्हा त्या पतीचे ज्या स्त्री त्या स्त्रीचे पती जेव्हा मरण पावतात तेव्हाही तिचा मरणोत्तर दर्जा हा सधवा हाच असतो. श्राद्धकर्त्याने ही जी अविधवा नवमी आहे ही आपले वडील हयात असेपर्यंतच ही अविधवा नवमी जी आहे ती करायची आहे. जेव्हा श्राद्धकर्त्याचे निधन होईल तेव्हा मात्र त्यांच्या मुलांनी ती अविधवा नवमीचे श्राद्ध जे आहे म्हणजेच आपल्या आजीचे श्राद्ध जे आहे ते या तिथीला करण्याची आवश्यकता नाही. म्हणजेच मुलगाच हा ही जी तिथीला अविधवा नवमीचे श्राद्ध जे आहे ते करू शकतो. नातवानेही हे श्राद्ध करण्याची आवश्यकता नाही. जर त्या महिलेला मुलगा नसेल तर मुलगा नसल्यास अविधवा नवमी जी आहे ती श्राद्ध अविधवा नवमीचे जे श्राद्ध आहे ते त्या स्त्रीच्या पतीने स्वतः करावे. आता अविधवा नवमी करण्यामागचे आणखी एक कारण आहे. साधारणतः पती निधनानंतर स्त्रियांचा कुटुंबातील अलिप्तपणा वाढत जातो, मात्र संसार अर्ध्यातून सोडून निघून जाताना स्त्रीच्या इच्छा, आकांक्षा, मुलांची काळजी, कुटुंबाची काळजी राहून जाते. यासाठी तिचा आत्मा संतुष्ट व्हावा, तिची काळजी मिटावी म्हणून अविधवा नवमी श्राद्ध जे आहे ते केले जात असते. ते श्राद्ध तिचा मुलगा करत असतो. तिच्याप्रती ऋण व्यक्त करून तिने उभा केलेला संसार आम्ही यथाशक्ती सावरण्याचा प्रयत्न करू हा तिला दिलेला विश्वास तिच्या आत्म्याला शांती देतो. यासाठीच ही अविधवा नवमी जी आहे ती केली जात असते. हा एका अर्थी त्या स्त्रीच्या सन्मानार्थ केलेला विधी आहे. म्हणूनच या तिथीला आपण दिवंगत सौभाग्यवती गेलेल्या स्त्रियांसाठी अविधवा नवमी जी आहे ती स्त्रीच्या सन्मानार्थ करत असतो. तर बघा, या नवमी तिथीला काही साधे सोपे नियम आहे जे आपण पाळायचे आहेत, तर ते कोणते हे आपण जाणून घेऊया. बघा, या अविधवा नवमीला आपण कोणत्याही स्त्रीला मानसन्मानाने वागवायचं आहे. त्याचप्रमाणे आपण ज्या स्त्रीला जेवायला सांगणार आहोत त्यांची खणानारळाने ओटी आपल्याला भरायची आहे आणि त्यांचा योग्य तो मान सन्मान आपल्याला करायचा आहे. त्याचबरोबर या काळामध्ये आपल्याला ब्रह्मचर्याचे पालनसुद्धा करायचे आहे आणि त्याचबरोबर केस कापणे, दाढी करणे, नख कापणे हे कार्यसुद्धा आपल्याला आवर्जून टाळायचे आहेत. त्याचप्रमाणे श्राद्ध पूर्ण होईपर्यंत या दिवशी आपल्याला काहीच खायचे नाही आहे, आपल्याला उपवास करायचा आहे. आणि जेव्हा आपण सवाष्णी स्त्रीला जेवण सांगतो तर ती स्त्री जेवल्यानंतरच आपण आपला उपवास जो आहे तो सोडायचा आहे. त्याचप्रमाणे या दिवशी धार्मिक विधीसाठी आपण तांब्याची भांडी वापरली पाहिजे आणि त्यासोबतच दिवशी सौभाग्याच्या वस्तूचे दान आपण केले पाहिजे. त्याचप्रमाणे या दिवशी श्राद्धकर्त्याने भागवतगीतेच्या नवव्या अध्यायाचे पठण करायचे आहे. जर आपल्याला पठण करणे शक्य होत नसेल तर आपण श्रवण केले तरी देखील चालेल. जमल्यास श्राद्ध पक्षातील या नवमी तिथीला नवमीच्या दिवशी आपल्याला एखाद्या ब्राह्मण स्त्रीला घरी बोलवायचे आहे आणि त्यांना जेवू घालायचे आहे आणि त्यानंतर त्यांना खणा नारळाने त्यांची ओटी आपण भरायची आहे. मातृनवमीला म्हणजेच अविधवा नवमीला ज्या मातांच्या मृत्यूची तारीख आपल्याला माहिती नाही तर त्यांचे सुद्धा श्राद्ध आपण या मातृनवमीला करू शकतो. बघा, मातृनवमीला म्हणजेच अविधवा नवमीला श्राद्ध करणाऱ्या व्यक्तीला सुख, शांती, ऐश्वर आणि संपत्ती इत्यादींची प्राप्ती होते आणि सदैव सौभाग्य राहते असे शास्त्रात सांगितलेले आहे. त्यामुळे या अविधवा नवमीला येत्या पंचवीस सप्टेंबरला सौभाग्यवती मृत स्त्रियांचे श्राद्ध करायचे आहे. त्याचप्रमाणे अन्नदानसुद्धा करायचे आहे. तर मला आशा आहे की तुम्हाला आजचा हा व्हिडिओ आवडला असेल. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा आणि तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओला हाईपसुद्धा करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला लवकरात लवकर बघायला मिळतील. परत भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.